मनमोहन सिंगच्या जाण्यामुळे देशाचं नुकसान झालं झालं आहे मी भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो ही पोकडी न भरून निघणारी आहे आज आपल्या संपूर्ण देशामध्ये देशामध्ये दुःखाची लाट आहे देशाचे माजी प्रधानमंत्री अर्थतज्ञ मनमोहन सिंग जी आपल्यात नाही भारत सरकारने सात दिवस दुखवटा जाहीर केला आहे खरं तर मनमोहन सिंगजीनी या देशाला आर्थिक घडी बसवण्याचं काम केलं अत्यंत संवेदनशील शांतपणे आणि सर्वांना सांभाळून आणि एक आदराचं स्थान निर्माण करण्याचं काम मनमोहन सिंग यांनी केलं मनमोहन सिंगच्या जाण्यामुळे देशाचं नुकसान झालं झालं आहे मी भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो ही पोकळी न भरून निघणारी आहे पण त्यांनी जे विचार या ठिकाणी मांडले आहेत त्यांनी जे अर्थतज्ञ आम्हाला अर्थ ज्ञान दिलं आहे देशाला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला जेव्हा पुढं नेताना मोदीजींनीसुद्धा मागच्या काळात ज्या व्यक्तिमत्वानी त्या त्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलं त्या क्षेत्र त्या क्षेत्रातलं काम घेऊन पुढं नेण्याचा पुळ नेण्याचं काम मोदीजी करत आहेत आणि त्यामुळं मनमोहन सिंग यांची कारकीर्द मनमोहन सिंग यांचा राजकीय प्रवास आणि मनमोहन सिंगजी यांचा जो काही या देशाला त्यांनी विकासाकडे नेण्याकरता ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या पुढच्या काळात पुढच्या पिढीला आमच्यासारख्या पिढीला या प्रेरणादायी आहेत मी त्यांना श्रद्धांजली व्यक्त करतो सर बीडमध्ये सरपंचावर हल्ला झाल्यानंतर उरण आणि धाराशिवमध्ये सरपंचावर हल्ला झालेला आहे या प्रकरणांकडे कसं बघता आणि यामध्ये काही आता यामध्ये गृह खातं मान्य मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलं आहे की अशा अशा कुठल्याही प्रकरणाला माफी नाही अशा कुठल्याही घटनेला माफी नाही त्यामुळं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आणि आमचं सरकार अशा प्रकरणामध्ये कडक कारवाई होईल या प्रकरणामध्ये कोणी सुटणार नाही अशा भूमिका सरकारच्या आहे सरकार, सरकार पूर्ण क्षमतेने काम करत आहे आणि दोषीला योग्य शिक्षा मिळेल असं मला वाटतं सर बी एम बी एम सी बी एम सीचे निवडणुका ठाकरेगड सोबळावर लढण्याचे बोललं जात आहे आणि दुसरीकडे भाजपसुद्धा सोबळावर लढणार आहे नाही आम्ही एवढंच म्हटलं की आमची स्थानिक जे आमचं युनिट आहे पक्षाचं तो निर्णय करेल महायुतीबद्दल बाकी राजा ठाकरे उद्धव ठाकरे यांचा त्यांच्या पक्षाचा निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना आहे त्यांच्या पक्षाबद्दल मी बोलू शकणार नाही बाजारामध्ये त्याच्यामध्ये आता एम एस पी आहे एम एस पीच्या दराने खरेदी करण्याचा शासनाचा माणूस आहे ही जे आपण सांगताय ते मी या ठिकाणी तपासून घेतो आणि सरकारकडे पाठवतो नाही पालकमंत्री पदावर कुठली खेच नाही आहे आम्ही या ठिकाणी दोनदा माझी चर्चा झाली आहे माननीय मुख्यमंत्री मोदी चर्चा झाली आहे लवकरच याचा निर्णय होईल नागपूर नागपूर संदर्भाने पक्ष निर्णय घेईल